बुद्धिमान व्यक्ती तो असतो जो योग्य वेळी योग्य काम करतो. तो त्याच्या आयुष्यामध्ये चांगली चांगली कामे करत राहतो. त्याच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना तो सामोरे जातो, त्यातून योग्य मार्ग काढतो. तोच व्यक्ती बुद्धिमान असतो. आपण या व्हिडिओमध्ये बुद्धिमान लोकांची काही पाच लक्षणे बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. यातला पहिला पॉईंट आहे, बुद्धिमान लोक आपल्या भावना दुसऱ्यांना सांगत नाही. बुद्धिमान लोक आपल्या वैयक्तिक गोष्टी दुसऱ्यांना सांगत नाही. आपल्याला आजचे वाटणारे मित्रमैत्रिणी कधी आपले शत्रू होतील हे सांगता येत नाही. म्हणून बुद्धिमान लोक त्यांना जे काही करायचं आहे ते चुपचाप करतात. यातला दुसरा पॉईंट आहे, बुद्धिमान व्यक्ती आपले काम पूर्ण झाल्यावरच दुसऱ्यांना माहिती देतात. पण काही मूर्ख माणसं त्यांचे काम सुरू होण्या अगोदरच लोकांना सगळं काही सांगून देतात, त्यामुळे त्यांचे काम पूर्ण होत नाही. आपल्या सगळ्या कामाची माहिती ते वेळोवेळी दुसऱ्यांना देत असल्यामुळे त्यांच्यामध्ये काम करण्याची उत्सुकता कमी होते. पण बुद्धिमान व्यक्तीला माहिती असतं, आपण जे काही काम करतो आहे ते आज ना उद्या लोकांना समजणार आहे. म्हणून बुद्धिमान व्यक्ती कमी बोलतो आणि जास्त काम करतो. तिसरा पॉईंट आहे, बुद्धिमान व्यक्ती वेळेवर काम करतो. बुद्धिमान व्यक्ती आपले काम सर्वात प्रथम करतात, ते एकही क्षण वाया घालवत नाही. अशा व्यक्ती पैशापेक्षा माणुसकीला जास्त महत्त्व देतात. बुद्धिमान व्यक्ती एखादे काम हाती घेतले तर ते काम करताना त्यांचे वेळापत्रक तयार करतात, ते काम वेळेत पूर्ण करतात. बुद्धिमान व्यक्ती आळसाला आपले शत्रू मानतात. बुद्धिमान व्यक्तीला माहीत असतं की आळस हा माणसाला कधीच यशस्वी होऊ देत नाही. यातला चौथा पॉईंट आहे, बुद्धिमान व्यक्ती अफवांवर किंवा कोणी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. बुद्धिमान व्यक्ती कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय तो विश्वास ठेवत नसतो. बुद्धिमान व्यक्तीचा स्वभाव हा खरा असतो. बुद्धिमान व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असतो. तो दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवत तर नाही, पण स्वतःची स्वतःच्या कानाने ऐकल्यावरच त्या गोष्टीवर तो विश्वास ठेवतो. त्यातला पाचवा पॉईंट आहे, बुद्धिमान व्यक्ती लोकांचा द्वेष करत नाही. बुद्धिमान व्यक्तीमध्ये द्वेष हा गुण नसतो. तो सर्वांना समान मानतो, कारण प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळ्या विचारांचा असतो. बुद्धिमान व्यक्ती हा सर्वांना माफ करत असतो. प्रत्येक माणसामध्ये काही चांगले गुण असतात तर काही वाईट गुण असतात. बुद्धिमान व्यक्ती नेहमीच चांगले गुण बघतो. या व्हिडिओमधली एकही क्वालिटी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.